तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओचा टॉपिक आहे इंजिनिअरिंगला admission कधी घ्यावं, म्हणजे 12वी करून घेतलं पाहिजे CET करून की तुमचा डिप्लोमाचा कोर्स पूर्ण झाल्यानंतर डायरेक्ट सेकंड इयरला admission घेतलं पाहिजे. कारण की खूप महत्त्वाची गोष्ट आजकाल समोर येत आहे की इंजिनिअरिंगला आपण admission घेतो ते कशासाठी घेतो, तर बरेचसे विद्यार्थी हे इंजिनिअरिंगला admission हे एक व्यावसायिक शिक्षण असल्यामुळे नोकरी मिळवणे हाच इंजिनिअरिंगचा एक पर्याय किंवा एक सत्य आहे की ज्याच्यामधून आपल्याला नोकरी मिळणार आहे. थोडंसं लक्ष देऊन हे ऐका, कारण की माझं मत काय आहे या सगळ्याच्या बाबतीत ते मी ह्या व्हिडिओमध्ये मांडणार आहे. हा व्हिडिओ खरं तर बनवण्याचं कारण एक आहे की कारण आजकाल डिप्लोमाचे जे admission चालू आहेत, डिप्लोमाचे admission संपलेले आहेत, डिग्रीचे DSCचे जे admission चालू आहेत ते ह्या वर्षी 4 राऊंड आहेत. बरेच जणांनी डिप्लोमानंतरच्या डिग्रीच्या ॲडमिशनबद्दल व्हिडिओ बनवलेले नाही आहेत. मीही फर्स्ट इयरच्या ॲडमिशनच्या बाबतीत खूप सारे व्हिडिओ बनवले. डायरेक्ट सेकंड इयरच्या ॲडमिशनबद्दल माझ्याकडून फक्त 3 ते 4च व्हिडिओ बनवले गेले. तर मला वाटत होतं की हा व्हिडिओ त्या मुलांसाठी बनावा जे डिप्लोमा करून डिग्रीला admission घ्यायला येतात. आता ह्या मुलांनी डिग्रीला admission घेताना काय प्रॉब्लेम येतात हे खरं तर समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. यावर्षी दोन्हीही म्हणजे फर्स्ट इयरला आणि DSEला 4 कॅप राऊंड होत आहेत. पण कॅप राऊंड 4 देताना त्यापेक्षाही जो CET सेलचा उद्देश होता यावेळेस इंजिनिअरिंग ॲडमिशनचा, तो होता की admission जे मुलांना मिळणार आहे ते प्रत्येक मुलाला admission मिळावं. आता खरं पाहता CET सेलच्या ह्या नियमानुसार किंवा ह्या प्रयत्नानुसार जर डिप्लोमा झालेल्या प्रत्येक मुलाला admission मिळणार आहे का? जर तो सिव्हिलचा असेल तर आपण काही प्रमाणात यस म्हणू, मेकॅनिकलचा असेल तर काही प्रमाणात यस म्हणू, पण जर तो मुलगा कम्प्युटरचा असेल तर त्याला admission मिळेल का? ही गोष्ट मी पहिल्या ज्या वेळेस admission चालू झालं आहे किंवा मी डिप्लोमाला काही काळ शिकवत होतो त्यावेळेसपासून मला एक प्रश्न पडतो की हे जे DSCचे मुलं आहेत जे 12वीनंतर डिप्लोमा करतात किंवा 10वीनंतर डिप्लोमा करतात आणि नंतर ॲडमिशनसाठी डिग्रीला येतात, त्यांना जागा खूप कमी असतात. हे सगळ्यात महत्त्वाचं सत्य आहे. तर पहिली गोष्ट तुम्ही विचार करा, दिलेल्या इंटेकच्या 10% जागा हे डिप्लोमातून जे विद्यार्थी येणार आहेत त्यांच्यासाठी राखीव असतात. म्हणजे समजा एखाद्या कॉलेजचा इंटेक हा 60 असेल तर त्याच्या 6 जागा डायरेक्ट सेकंड इयरसाठी राखीव असतात, म्हणजे फक्त 6 मुलांना तिथे admission मिळेल. आता तुम्ही जर विचार केला, आपण समजा टॉप 50 कॉलेजेस धरली आणि टॉप 50 कॉलेजच्या 500 जागा धरू, आता किती मुलं डिप्लोमा पासआउट होत आहेत?
महाराष्ट्रामध्ये किती सारे डिप्लोमाचे कॉलेज आहेत, त्याच्यामध्ये गव्हर्मेंट असतील, प्रायव्हेट असतील, कितीतरी, मला तर वाटतं प्रत्येक ठिकाणी आता खूप सारे डिप्लोमा कॉलेज ओपन झालेले आहेत. आता बाकीच्या ब्रांचचा आपण नंतर विचार, पहिल्यांदा कम्प्युटरकडे येऊ. तर एवढे सारे डिप्लोमा कॉलेजमधून किती मुलं पासआउट होतात? ही पासआउट झालेली मुलं नंतर मी म्हणतो डिप्लोमा सिव्हिल मेकॅनिकल करणारी मुलं त्यांच्या त्यांच्या फील्डमध्ये जॉबला लागतील, स्वतःचा काहीतरी बिझनेस, स्वतःचं काहीतरी चालू करतील. पण हे जे कम्प्युटरचे किंवा ENTCचे मुलं आहेत, ज्यांचा डिप्लोमा कंप्लीट होतो आणि त्यांना डिग्रीला ज्यावेळेस प्रवेश घ्यायचा वेळ येते, तर त्यांना ती तेवढ्या जागा मिळत नाही किंवा प्रवेश मिळत नाही. कारण की का, त्यांना कॉम्पिटिशन खूप हाय असतं. जे काही चांगल्या मार्कवाले मुलं आहेत की ज्यांना 80पेक्षा किंवा 90%पेक्षा जास्त मार्क आहेत, अशा विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळून जातं. पण जे विद्यार्थी कमी मार्क्स मिळालेले आहेत, म्हणजे असं एक लक्षात घ्या, डिप्लोमाला ॲडमिशन घेताना कम्प्युटर ब्रांच मिळाली म्हणून आनंदी झालेले खूप सारे मुलं आहेत. पण हीच मुलं ज्यावेळेस पासआउट होतात त्यांना डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन मिळत नाहीत, त्यावेळेस त्यांना दुसरी ब्रांच निवडावी लागते. म्हणजे कम्प्युटर केलेल्या डिप्लोमामध्ये त्यांना डायरेक्ट सेकंड इयरला मेकॅनिकल घ्यावं लागते, सिव्हिल घ्यावं लागते. मुलांना नाईलाजास्तव या ब्रांच निवडायला लागत आहेत. ह्या ब्रांच वाईट आहेत का, हा प्रश्नच वेगळा आहे. त्या ब्रांच वाईट नाही आहेत, त्या ब्रांचमध्येही करिअर होऊ शकतात त्या. पण जर 3 वर्षाची जी मेहनत घेतलेली आहे एका ब्रांचमध्ये, ती मेहनत सोडून तुम्ही दुसऱ्या ब्रांचला आता ॲडमिशन घेणार आहात, तर हे कुठेतरी थोडंसं खटकतं आमच्यासारख्या इंजिनिअरिंग केलेल्या स्टुडंटला म्हणा किंवा आता इंजिनिअरिंग शिकवतोय त्यांना. कारण की बेस आपण डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन का देतो, फर्स्ट इयर त्यांच्या अशा मुलांना स्किप का होतं, कारण की तुमचा तो पहिल्या वर्षाचा अभ्यासक्रम डिप्लोमाला कंप्लीट झालेला आहे असा एक अर्थ असतो की जिथं तुम्हाला बेसिक माहिती आहे, म्हणून तुम्ही डायरेक्टली काय करू शकता, सेकंड इयरला ॲडमिशन घेऊ शकता. हा पहिलं वर्ष इंजिनिअरिंगचं सर्वांसाठी कॉमनच असतो, तिथेही बेसिक गोष्टीच शिकवल्या जातात. त्याच्यामुळे डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन घेताना तुम्हाला विशेष काही असा फरक पडणार नाही. पण डायरेक्ट सेकंड इयरला तुम्ही जर ब्रांच बदलणार असाल, तुम्ही जे पहिलं बेसिक शिकलेलं आहात त्याच्यानंतर तुम्हाला डायरेक्टली दुसऱ्या म्हणजे ब्रांचशी कनेक्ट व्हावं लागेल. मग आता मला एक कळत नाही, हा जर तुम्हाला इंटरेस्ट तुमचा नंतर कळाला की मला कम्प्युटर करायचंच नव्हतं, मला मेकॅनिकलच करायची होती आणि मी ब्रांच घेतोय, तर ठीक आहे. पण बरेच मुलं कम्प्युटर मिळत नाही म्हणून मग मेकॅनिकल सिव्हिलला जात आहेत. त्यांच्याविषयी मला थोडंसं असं वेगळं वाटतं की त्यांना नाईलाज असतो त्या ब्रांच घ्याव्या लागत आहेत. हा झाला एक फॅक्ट पॉईंट. पण आता आपण खरं विचार करू, ॲडमिशन फक्त सीट नाही म्हणून मिळालं किंवा मार्क कमी पडले, ह्यामध्ये जर मुलांचा दोष असेल कदाचित, कारण की त्यांनी अभ्यासही केला नसेल. पण विचार करा, कम्प्युटरला डिप्लोमाला ॲडमिशन घेताना ह्या मुलांनी किती उत्साहात ॲडमिशन घेतलेलं असेल, या गोष्टीचाही विचार करायला पाहिजे. कारण की त्यावेळेस मुलांना कम्प्युटरला ॲडमिशन मिळालं म्हणजे उद्या आमचं फ्युचर सेट झालं असंच वाटतंय. आज कम्प्युटर ही ब्रांच खूप डिमांडिंग ब्रांच आहे, सगळे मुलांना ती पाहिजे. 12वीतून CET देऊन आलेले असू द्या किंवा डिप्लोमा कम्प्युटरमध्ये करून पुढे आलेला असू द्या, सगळ्यांना पण ती ब्रांच पाहावी आहेत. काही कम्प्युटर झालेले मुलं परत NTC दुसऱ्या कुठल्या तरी ब्रांचला निघून जातात. आता हाच प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे की मुलांना जर आपलं फ्युचर भविष्य सिक्युअर झाल्यासारखं जर कम्प्युटर ब्रांच मिळाल्यानंतर AIDS IT branch मिळाल्यानंतर वाटत असेल, तर मग हीच मुलं ज्यावेळेस डायरेक्ट सेकंड इयरला जातात त्यावेळेस त्यांना ह्या सगळ्या गोष्टीचा फरक बघायला लागतो. त्यामुळे जर त्यांना त्याच्यानंतर असं वाटू लागलं की आपण जेव्हा आता डिप्लोमाला कम्प्युटर मिळाले म्हणून खुश होतो, ते आता डिग्रीला दुसऱ्या कोणत्या ब्रांचमध्ये गेल्यानंतर पुन्हा एकदा करिअर आत्ता सध्या म्हणजे करिअरला कुठला तरी प्रॉब्लेम आहे असं वाटायला लागलं तर नवल नाही. मग प्रश्न हाच येतो की जर सीट कमी आहेत, कॉम्पिटिशन जास्त आहे, तर मुलांना नो डाऊट हे असे कॉम्प्रोमाइज करणं गरजेचं आहे, ते त्यांनी केलेही हवे पाहिजेत. पण जर डिप्लोमाची एवढी कॉलेज आहेत तर ह्या सीट एवढ्या कमी का, असाही प्रश्न मला कधी कधी पडतो. असे डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन घेताना कधी कधी सीट जास्त असल्या तर ह्या डिप्लोमाच्या मुलांना ॲडमिशन प्रोसेसमध्ये त्याचा फायदा झाला असता. पण त्याचं टेक्निकल रिझन असेल काय, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ह्या मुलांना कम्प्युटरमधून पुढे जाताना प्रॉब्लेम येतो हे मात्र नक्की आहे. म्हणजे ते मुलं कम्प्युटर ब्रांच सोडून दुसऱ्या ब्रांचला जाणार, त्याच्यामुळे कम्प्युटरचे काही ॲडमिशन कमी होणार. म्हणजे जे CETतून आलेले आहेत असेच 60, 120 जे काही इंटेकमध्ये ते ॲडमिशन घेतील तीच मुलं पुढे जातील. डिप्लोमाच्या मुलांना, सगळ्या मुलांना ॲडमिशन मिळणार नाही आणि ही मुलं त्या कम्प्युटरच्या रेसमधून बाहेर पडतील. ही एक रियालिटी आहे. तर DSEचं admission पूर्ण फिक्स झाल्यानंतरही आणखीनही काही मुलं अशी आहेत की ज्यांना कुठेही ॲडमिशन मिळत नाही. कॉम्पिटिशन एवढं आहे की अशी मुलं डायरेक्ट गिवअप करतात, ॲडमिशन घेत नाही आणि पुन्हा कुठेतरी जॉबला लागतात. आता हे जॉबला लागलेल्या मुलांना पुन्हा एकदा परत एकदा कधीतरी 3-4 वर्षांनंतर गॅपनंतर इंजिनिअरिंग करायची इच्छा जागृत होते. त्यावेळेस ते काय करतात, कुठेतरी ॲडमिशन घेतात आणि कशी तरी इंजिनिअरिंग पूर्ण करतात. हा त्यांना त्यांचा तिथला एक्सपिरियन्स किंवा तिथला जो प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स आहे तो कामाला येतो, हे मी मान्य करतो. पण जो फ्लो आहे तो त्यांचा त्यावेळेस तुटला जातो हेही मात्र खरं. मग डिप्लोमाला ॲडमिशन घेतलंच नाही पाहिजे का? तर डिप्लोमाला ॲडमिशन घेणंही गरजेचं आहे, कारण तुमचे बेसिक सगळे किंवा प्रॅक्टिकल नॉलेज तुम्हाला डिप्लोमातून खूप काही मिळतं. मग अशा वेळेस फक्त एकच मला ॲड करावं असं वाटतं की डिप्लोमा हा जरी बेस असला तरी मुलांचं जे कॉम्पिटिशन आहे, कम्प्युटरच्या ज्या जागा आहेत त्याच्यानुसार त्या जर त्यांना इकडे ॲडमिशन मिळालं तर त्यांना टॉपची कॉलेज मिळतील. आता हीच काय मुलं काही टियर 2 टियर 3च्या कॉलेजला जातील, जिथं त्यांना म्हणजे दर्जा 2च्या दर्जा 3च्या कॉलेजला जातील, तिथेही त्यांना पाहिजे तसं शिक्षण मिळणार नाही, पाहिजे तसं प्लेसमेंट मिळणार नाही. म्हणजे पुन्हा एकदा ती मुलं ह्या फेजच्या बाहेरच गेलेले असणार आहेत. ॲडमिशन मिळालं काय ना ॲडमिशन नाही मिळालं काय, तेही सेमच राहणार आहे. ही एक खरंच एक महत्त्वाची समस्या आहे ज्याच्याबद्दल मी विचार करत होतो. कदाचित ह्याचं रूप वेगळं असेल, काही तज्ज्ञ मंडळी ह्याच्यावर वेगळा विचार करत असतील, पण डिप्लोमा कम्प्युटर केलेल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत ॲडमिशनची एक समस्या आहे की त्यांना सीट किंवा त्यांना ॲडमिशन घेताना खूप सारे प्रॉब्लेम येतात, एवढंच मला म्हणायचं आहे. आता हा झाला समस्येचा विषय. आता मला DSEच्या अजून 2 राऊंड बाकी आहेत, थर्ड राऊंड आणि फोर्थ राऊंड. थर्ड राऊंडचं रिपोर्टिंग आता चालू आहे, फोर्थ राऊंड त्याच्यानंतर बाकी असेल. बऱ्याच विद्यार्थ्यांना आता जे काही कॉलेज मिळाले ते आवडले असेल नसेल तर कॉम्पिटिशनच्या कडे पाहताना त्यांना एकच गोष्ट वाटते की ते जे मिळालं ते कॉलेज आपण घेऊन टाकावं. त्यांचंही चुकत नाही. आता ते जे हातात कॉलेज आहे पुढचं काय मिळण्याची गॅरंटीच नाही, तर जे मिळालं ते कॉलेज घ्या आणि Freeze करून टाका. आता जर असं असेल तर मुलांकडे पर्याय काय उरतात? डिप्लोमा झालेल्या विद्यार्थ्यांनी पुढं आपलं करिअर कसं करावं? आता जे डिप्लोमा करून कम्प्युटरकडून ENTCकडे आले तर ENTC परत त्यांना चॅलेंजिंग असणार का? आता हाच प्रश्न परत एकदा इंटरेस्टकडे येतो. तुम्ही आता प्रत्येक वेळेस कॉम्प्रोमाइज करत आले, गोष्ट खरी आहे, पण तुम्हाला प्रत्येक वेळेस प्रत्येक ब्रांचचं बेसिक शिकून घेणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही ठरवलं तर तुम्ही कोणत्याही क्षणी कोणत्याही ब्रांचचं बेसिक शिकू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला second year, third year, last इयरपर्यंत chances आहेत. त्याच्यामुळे तुम्ही ते कव्हरअप करून तुमची डिग्री कंप्लीट करू शकता, तुमचं करिअर पुन्हा चालू करू शकता. त्याच्यामुळं असं काही नाही की तुम्हाला ते ॲडमिशन मिळालं नाही म्हणून तुम्ही तिथे स्टक झालं पाहिजे, तिथे स्टॉप राहिलं पाहिजे. तुम्ही ॲडमिशन घेऊन पुढे जाऊन आपलं करिअर, आपलं इंजिनिअरिंगची डिग्री कंप्लीट करून जॉबला लागलं पाहिजे किंवा पुढं चांगलं पॅकेज घेऊन आपलं करिअर चांगलं ठेवलं पाहिजे. आता ह्याच्याबरोबरच मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की तुम्ही डिग्री घ्या, जॉब करा, त्याच्यानंतर पण डिप्लोमाच्या काही विद्यार्थ्यांना ज्यांना ॲडमिशनच मिळत नाहीत आणि ते अशा वेळेस जॉबला निघून जातील, अशा विद्यार्थ्यांनी काय करावं? यांनी पुढे डिग्री करावी का? ते काही विद्यार्थी प्रमोशनसाठी डिग्री करतात, काही विद्यार्थ्यांना का इच्छा आहे म्हणून डिग्री करतात, का अशा बऱ्याच साऱ्या कंडिशन असतात. त्याच्यानंतर डिप्लोमाचे विद्यार्थी हे डिग्रीला येतात आणि आपलं पुढचं शिक्षण चालू करतात. पण ते शिक्षण ते कसं बसं पूर्ण करण्याच्याच नादात असतात. मग आता मला सांगा, डिग्री महत्त्वाची की आता स्किल महत्त्वाचं? पुन्हा एक तोच प्रश्न समोर येतो. तर आपण म्हणू स्किल महत्त्वाचं, कारण त्यांच्याकडे स्किल आहे, ते आधीच कंपनीत काम करतात. पण जर बेसिकच थोडंसं हे असेल तर त्याच्यातही थोडंसं प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून मुलांनी डिग्रीही तेवढं लक्ष देऊन करावी एवढीच माझी इच्छा असेल. मग आता डिप्लोमातून DSE म्हणजे Direct Second Year Admission घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक गोष्ट मी सांगू इच्छितो की सर्वांनी आपल्याला मिळालेलं कॉलेज चौथ्या राऊंडपर्यंत betterment करून जर तुम्ही चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजला ॲडमिशन घेण्यात यशस्वी झाला तर खूप चांगली गोष्ट आहे. पण जर तुम्हाला ते कॉलेज मिळालेली नाहीच तर तुम्हाला काय करावे लागेल, जिथं मिळालं आहे तिथं चांगल्या पद्धतीने अभ्यास करून आपली डिग्री घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या हातात जॉब असो नसो तुम्हाला तो उद्या मिळणार आहे. कम्प्युटरबरोबर बाकीच्या ब्रांच आहेत त्या विद्यार्थ्यांनाही सांगणं आहे की त्यांनी आता आपल्याला तुम्हाला जरी इझिली ॲडमिशन भेटलं असेल तरी पुन्हा तिथं गेल्यानंतर कष्ट करून आपली डिग्री घ्या, शॉर्टकटचा वापर करू नका. आपल्या डिग्रीसाठी अभ्यास, स्किल, त्याचबरोबर चांगल्या पद्धतीने पर्सेंटेज मिळवणं खूप सारं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला आता कुठेही ॲडमिशन मिळालं आहे, परत तुम्ही अभ्यासात लक्ष नाही दिलं किंवा समजा तुमचा फोकस कमी झाला तर आपलं हे एवढं केलेल्याचा काही फळ भेटणार नाही आहे. त्याच्यामुळं आता तुम्ही एक डिप्लोमाला पदविका म्हणतो आपण आणि डिग्रीला पदवी म्हणतो. तुमच्याकडे एक डिग्री आधीच आहे, तुमच्याकडे बोनस म्हणून दुसरी डिग्री येणार आहे. ही एक गोष्ट जरी सत्य असेल तरी इंजिनिअरिंगची डिग्री ही तुमची ग्रॅज्युएशनची डिग्री आहे, तर तिला तेवढं सिरियसली घ्या आणि आपलं करिअरला महत्त्व द्या, हे सांगणं आहे. त्याचबरोबर तुम्हाला करिअरमध्ये ग्रोथ करत राहायचं असेल तर तुम्हाला ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. तर डिप्लोमाच्या चांगल्या कॉलेजमधून तुम्ही पासआउट झाल्याचा जे फायदा असतो तोच फायदा तुम्हाला डिग्रीच्या चांगल्या कॉलेजमधून पासआउट होण्याचा होतो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त मुलांनी जेव्हा डिप्लोमा करत असताल त्याच वेळेस आपले टार्गेट ठेवा की आम्हाला कुठेतरी चांगलं मार्क मिळाले पाहिजे, म्हणजे आम्ही कॉम्पिटिशनमध्ये राहू, कॉम्पिटिशनमधून आम्हाला पुढे गेल्यानंतरही एक बेटर कॉलेज मिळालं पाहिजे, ज्या कॉलेजमध्ये गेल्यानंतर आम्हाला चांगलं प्लेसमेंट भेटू शकतो. तर प्लेसमेंटमध्ये चांगलं पॅकेज येऊन तुम्ही तुमचं करिअर चांगल्या पद्धतीने करू शकता. माझ्याकडे अशी काही उदाहरणं आहेत, काही मुलं आहेत की ज्यांनी डिप्लोमानंतर चांगल्या COP सारख्या गव्हर्मेंट कॉलेजला किंवा चांगल्या टॉपच्या कॉलेजला ॲडमिशन घेतले आणि तिथून त्यांना चांगलं प्लेसमेंट लागले आणि आज ते एक चांगलं फ्युचर किंवा चांगलं करिअर करत आहेत. त्याच्यामुळं कधीही काही होऊ शकतं. डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांना एक 3 वर्षाचा अनुभव, इंजिनिअरिंगची प्रोसेस, ॲडमिशन प्रोसेस सगळं डिप्लोमाच्या सुरुवातीलाच माहीत झालेलं असतं. त्यांच्यासाठी या सगळ्या गोष्टी नव्या नाही आहेत. त्यांना ॲडमिशन कसं घ्यावं, कॅप राऊंड काय असतो, ऑप्शन फॉर्म काय असतो हे सांगण्यात मला अजिबातही इंटरेस्ट नाही, कारण की ह्या गोष्टी त्यांनी आधीच डिप्लोमाला ॲडमिशन घेतानाच केलेल्या आहेत. त्यांना आत्ता सांगायची गरज काय आहे की तुम्हाला जिथं जाणार आहेत तिथं तुमच्या पुढे काही सब्जेक्ट येणार आहेत, काही नव्याने काही आव्हाने येणार आहेत, तिथं जाऊन तुम्हाला ते सेकंड इयरला पास करून थर्ड इयरमध्ये जायचं आहे. त्याच्यामुळं आपलं जी गाडी आत्तापर्यंत डिप्लोमापर्यंत जोरात आलेली आहे तीच गाडी डिग्रीमध्येही आपल्याला शेवटापर्यंत न्यायची आहे. त्याच्यामुळे तुम्हाला करायचं काय की आता न थांबता इंजिनिअरिंगची डिग्री पूर्ण करायची आहे. माझं असं मत आहे की डिप्लोमाची मुलांना 3 वर्षाचा तो टेक्निकल एक्सपिरियन्स असतो जो 12वी झालेल्या, CET झालेल्या मुलांना नसतो. ते सुरुवातीच्या वातावरणात गोंधळतात. ह्यापेक्षा डिप्लोमा झालेले जे काही विद्यार्थी आहेत ते सहसा ह्या वातावरणाशी निगडीत असतात. त्यांना प्रॅक्टिकल्स, लेक्चर्स, लॅब सगळ्या टेक्निकल गोष्टी माहीत झालेल्या असतात. असाइनमेंट, थेअरी, त्याच्यानंतर एक्झाम वगैरे सगळे ते MSBTच्या पॅटर्नमधून देऊन आलेले असतात. त्याच्यामुळे त्यांना सगळ्या गोष्टीची माहिती झालेली असतात. बॅकलॉग काय असतात, त्याच्यानंतर रिझल्ट कसा लागतो, चांगला रिझल्ट कसा लागतो, वाईट रिझल्ट कसा लागतो. त्याच्यामुळे 3 वर्षाचा एक चांगला अनुभव घेऊन ते पुढे आलेले असतात. त्याच्यामुळे त्यांना डिग्रीलाही खूप प्रयत्न करण्याची गरज लागत नाही. त्यामुळे त्यांच्या मागे हे जे काही आधीचं गोष्टी आहेत त्याच्यामुळे त्यांना त्याचा फायदाच होतो. त्यामुळे डिप्लोमात बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला माहीत होऊन जातात. इंजिनिअरिंग काय हे तुम्हाला डिप्लोमालाच कळतं. आपली ब्रांच ज्यांना तीच ब्रांच डिग्रीला मिळते, आपली ब्रांच काय आहे, त्या ब्रांचचे पुढे जाऊन स्कोप काय, फ्युचर काय आहे, त्याचे बेसिक्स काय आहेत, त्याच्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी काय, या सगळ्या गोष्टी तुम्हाला डिप्लोमालाच कळालेल्या असतात. त्याच्या स्किल तुम्ही रिक्वायर्ड गेन केलेलं असतात. त्याच्यामुळे तुम्हाला कम्पेअर टू जे CET करून फर्स्ट इयर थ्रू सेकंड इयरला येत आहेत त्या मुलांपेक्षा तुम्हाला थोडासा एक पॉईंट जास्त फायदा असतो. त्यामुळं डिप्लोमाच्या मुलांना हे वातावरण माहीत असल्यामुळं त्यांनी इंजिनिअरिंग हे तेवढ्याच चांगल्या पद्धतीने ते करू शकतात. त्याचमुळं सांगतो की त्यांनी काय काय मुलं तर अशी पण असतात की ॲडमिशन जरी घेत असलं तर त्यांनी ह्या मधल्या काळात बऱ्याच कंपनीत इंटरव्ह्यू वगैरे दिलेले असतात. त्यांच्या लास्ट इयरला त्यांनी प्लेसमेंटला गेलेले असतात, तिथे जाऊन काय ऑफर्स त्यांच्या हातात पडलेल्या असतात. त्याच्यामुळं जसं इंजिनिअरिंगचं लास्ट इयर आहे तसं डिप्लोमाच्या लास्ट इयरला अशा बऱ्याच विद्यार्थ्यांना ते अनुभव येऊन गेलेले असतात आणि ते करिअर रेडी झालेले असतात, त्यांची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, त्याच्याबरोबर काही स्किल असतील ते त्यांनी डेव्हलप करून घेतलेले असतात. तर अशा विद्यार्थ्यांना खूप सारा फायदा असतो. म्हणून डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन मिळते नाही मिळते, ज्या कॉलेजला मिळते, ह्या वर्षी नाही मिळालं तर पुढच्या वर्षी मिळेल काही मुलांना ॲडमिशन, पण त्यांनी अजिबात खचून न जाता आपली इंजिनिअरिंगची वाट, जी काय पुढची वाटचाल आहे ती व्यवस्थित करावी. कारण की तुमच्याकडे ते 3 वर्षाचा बेनिफिट प्लस तुम्ही जे ते 3 वर्षात कमवलेलं असेल तर त्याचबरोबर जे काही एक्सपिरियन्स घेतलेले असतील, बाहेर जॉबचे इंटरव्ह्यू देण्याचे असू दे, प्लेसमेंटच्या तयारी करण्याच्या असू दे, किंवा तुमच्या जसं इंजिनिअरिंग कॉलेज होतं तसे तुमच्याकडे काही इव्हेंट होत असतील, गेस्ट लेक्चर्स होत असतील, बऱ्याच गोष्टी असतील ज्या तुम्हाला डिप्लोमामध्ये कळाल्या असतील, त्या सगळ्याचा फायदा तुम्हाला इंजिनिअरिंगला होतो. त्यामुळे डिप्लोमा झालेल्या विद्यार्थ्यांनी या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून तर कसलाही विचार नका, कोणतीही ब्रांच तुमच्यासमोर येऊ द्या, जर तुमची ब्रांच चेंज जरी झालेली असेल तरी तुम्ही या सगळ्या गोष्टीला तयार राहा, तुमचं फ्युचर उद्या चांगलंच आहे. शेवटी काय इंजिनिअरिंगची डिग्री तर सगळ्यांना मिळणार आहे, कारण की तुम्ही आज ना उद्या ती पासच करणार आहे. फक्त काय कॉम्पिटिशनमध्ये तो पुढे जातो, कारण तुम्ही इंटरव्ह्यूला जावा तिथे कॉम्पिटिशन आहे, तुम्ही एक्झामला जावा तिथे कॉम्पिटिशन आहे. कॉम्पिटिशन जो त्या कॉम्पिटिशनच्या पुढे जातो आणि सक्सेस मिळवतो त्यांच्यासाठीच ही सगळ्या गोष्टी इझी असतात. त्यामुळे विद्यार्थ्यांनी खूप विचार करण्यापेक्षा आपले वाटचाल पुढं करावी, इंजिनिअरिंगचे ॲडमिशन प्रोसेस पूर्ण करून पटकन आपल्या इंजिनिअरिंगच्या जर्नीला पूर्ण करावं आणि आपलं लास्टचं टार्गेट आहे ते पूर्ण करावं ही अपेक्षा आहे. मी खूप साऱ्या मुद्द्यांना आज हात घातला. मला ह्या चर्चेतून एवढं सांगता येईल की 12वी आपला मुद्दा जो होता डिप्लोमानंतर डिग्री करावी का CET नंतर डिग्री करावी, ह्याच्यामध्ये मी एवढंच सांगेल, डिग्री कधीही करा तुम्ही इंजिनिअरिंग करायला. इंजिनिअरिंगमध्ये जर तुम्हाला कॉम्पिटिशनमध्ये टिकायचं असेल तर आजूबाजूचे एन्व्हायरमेंट, मार्केटमधली परिस्थिती, कॉम्पिटिशन या सगळ्या गोष्टीला तुम्ही अवेअर राहिला आणि जर तयारी करत राहिला तर डिप्लोमा असू द्या किंवा CET करून आले विद्यार्थी असू द्या, दोघांनाही कॉम्पिटिशनमधून जावंच लागणार आहे. तुम्हाला इंटरव्ह्यूला गेल्यानंतर राऊंड क्लिअरच करावं लागणार आहे, तुम्हाला ते कम्युनिकेशन स्किल वगैरे सगळ्या गोष्टीची तयारी करावीच लागणार आहे. इंजिनिअरिंग ही अशी गोष्ट आहे जिथे तुम्ही आजकाल फक्त नोकरीचा मुलं विचार करतात, पण त्याचबरोबर काही स्टार्टअप असतील तर स्टार्टअपचंही मुलं चालू करू शकतात. बऱ्याच संधी इलेक्ट्रॉनिक्स नंतर आहेत, सॉरी इंजिनिअरिंग नंतर आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही काही गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये जाऊ शकता, सिव्हिलचे विद्यार्थी, मेकॅनिकलचे विद्यार्थी, प्रत्येक ब्रांचचे विद्यार्थी जाऊ शकतात. अशा बऱ्याच गोष्टी जर तुम्ही डोळ्यापुढे ठेवला तर मग मात्र तुम्हाला जरा चित्र वेगळं बदललेलं दिसेल. त्यामुळे इंजिनिअरिंगने थोडासा इंजिनियर झालेल्या विद्यार्थ्यांनी, करत असलेल्या विद्यार्थ्यांनी थोडासा ब्रॉड लेवलला विचार करावा अशी माझी इच्छा आहे. कारण की आपण ॲज अ इंजिनियर बाकीच्या लोकांकडे बघत त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यातच आपलं वेळ वाया घालवतो. त्यापेक्षा तुम्ही ॲज अ इंजिनियर म्हणून आपली वाटचाल पुढं करत राहा आणि ज्यावेळेस तुम्ही कुठेतरी प्लेस होताल, कुठेतरी स्वतः स्टार्टअप चालू करताल, स्वतःचा बिझनेस चालू करताल आणि आयुष्यात सक्सेस होताल, त्यावेळेस हेच लोक तुम्हाला तुमचं कौतुक करणार आहे. त्याच्यामुळे उगाच ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करत बसण्यापेक्षा आपली जर्नी, आपली प्रोसेस याचा आनंद घ्या आणि जे काय आहे ते सत्य आहे. त्याच्यामुळे ह्या पुढे जाऊन आपलं करिअर चांगलं करा. आमचे व्हिडिओ आजपर्यंत फर्स्ट इयरसाठी जास्त आले, DSEसाठी कमी आले, पण दोन्ही विद्यार्थ्यांना मला सांगायचं आहे की इंजिनिअरिंग करताय, कॉम्पिटिशन करा, स्किल गेन करा, स्वतःचं काहीतरी करा, समाजाला काहीतरी द्या, एवढंच सांगतो. आमचा व्हिडिओ तुम्हाला, माझा स्पेशली व्हिडिओ मी तुमच्यासाठी आता गेले 3 महिने 150हून जास्त व्हिडिओ तयार केले. त्याच्यामागे एकच उद्देश होता की प्रत्येक इंजिनिअरिंग करणाऱ्या विद्यार्थ्यांना माझ्या जी मतं आहेत, माझं जे विचार आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचावं. आजचा व्हिडिओ मी थोडासा लॉंग ह्यासाठीच टाकत आहे की दोन्ही प्रकारच्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ पाहावा आणि आपल्या मित्रांना शेअर करावा. इंजिनिअरिंग करताना आणि करत असताना जे काही प्रॉब्लेम येतात, झाल्यानंतरही काही प्रॉब्लेम होत असतील तर आमच्यासारख्यांना तुमच्याशी शेअर करायला तेवढीच आनंद होईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण यापुढेही तुमच्या प्रत्येक प्रवासात मी तुमच्याबरोबर उभा राहणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच आपली कमेंटमधून तुमची प्रतिक्रिया मांडा, कारण की जे काही रिॲलिटी तेच मी तुमच्याशी बोललेलो आहे. त्याच्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांनी किंवा प्रत्येक पाहणाऱ्या आमच्या प्रेक्षकांनी याच्या बाबतीत मत मांडावं एवढीच एक इच्छा आहे. धन्यवाद.